Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहणार आहोत, तो म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय आहे. पालकांची काळजी न घेणाऱ्या मुलाला घराबाहेर काढता येते. तर वृद्ध पालकांची काळजी न घेणाऱ्या मुलांना पालकांच्या मालमत्तेतून बाहेर काढण्याचे आदेश ज्येष्ठ नागरिक प्राधिकरण देऊ शकते, असे म्हणत माननीय सुप्रीम कोर्टाने न्यायाधिकरणाच्या अधिकारावर ज्येष्ठ नागरिकांच्या बाजूने निर्णय दिला आहे. तर ही केस आहे 80 वर्षीय कमलकांत मिश्रा आणि त्यांचे 78 वर्षीय पत्नी यांनी मुंबईत दोन मालमत्ता विकत घेतल्या होत्या. दाम्पत्य उत्तर प्रदेशात गेल्यानंतर मुलाने मालमत्ता ताब्यात घेतल्या आणि मिश्रा दाम्पत्य परत आल्यानंतर मुलाने घरात प्रवेश नाकारला. आता जुलै 2023मध्ये मिश्रा दाम्पत्याने ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल व कल्याण अधिनियम 2007 अंतर्गत अर्ज दाखल केला. त्यानुसार जून 2024मध्ये देखभाल न्यायाधिकरणाने मुलाने घर सोडावे आणि प्रतिमाह 3000 रुपये देखभाल खर्च द्यावा असे निर्देश दिले. आता माननीय सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाच्या जो निर्णय आहे तो रद्द केला. मूळ अर्ज दाखल झाला तेव्हा मुलाचे वय 59 वर्ष होते, म्हणजे त्यावेळी तो ज्येष्ठ नागरिक नव्हता. त्यामुळे हायकोर्टाची भूमिका चुकीची आहे असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. आता यावर न्यायालयाची निरीक्षणे पाहूया. न्यायाधिकरणास मुलाला घर खाली करण्याचा आदेश, इव्हिक्शन ऑर्डर देण्याचा अधिकार आहे. ज्येष्ठ नागरिक कायदा हा कल्याणकारी कायदा असून त्याची तरतूद वृद्धांच्या संरक्षणासाठी उदारपणे लागू करणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम मुलाने पालकांना राहू न देणे आणि त्यांची देखभाल न करणे हे कायद्याच्या उद्दिष्टांना हरताळ फासणारे आहे. तर हा होता माननीय सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय. Thank you.